सैनिकांमुळेच देशवासियांची सुरक्षितता अबाधित: प्रकाशराव जमदाडे. जमदाडे फौंडेशनच्या वतीने आजी माजी जवानांचा स्नेह मेळावा. 150 वर्ष ब्रिटिशांच्या ताब्यात असणारा भारत देश स्वतंत्र करण्यात अनेक महान व्यक्तींनी आपले रक्त सांडले. त्यामुळे स्वातंत्र्यपूर्व काळात ज्यांनी या देशासाठी बलिदान दिले त्यांचे स्मरण कधीच विसरता येणार नाही. त्यानंतर पुढच्या काळात या देशाच्या सीमा सुरक्षित ठेवण्यापासून ते आपण मुक्तपणे घेणारा श्वास हा देखील देशाच्या संरक्षणार्थ कायम डोळ्यात तेल घालून तैनात असणाऱ्या जवानामुळेच घेतो आहोत. म्हणून आजी माजी सैनिकाबद्दल नेहमीच आदराची भावना समाजात असली पाहिजे, असे प्रतिपादन जिल्हा बँकेचे संचालक प्रकाशराव जमदाडे यांनी व्यक्त केले. येथील प्रकाशराव जमदाडे युथ फाउंडेशनच्या वतीने क्रांतिदिनाचे औचित्य साधून आयोजित केलेल्या आजी माजी सैनिकांचा स्नेह मेळावा व सन्मान सोहळ्यात ते बोलत होते. यावेळी कॅप्टन जालिंदर चव्हाण, कॅप्टन बबन कोळी, सरदार पाटील, बापू पाटील, रमेश बिराजदार, अभिजित चव्हाण, चंद्रकांत गुडोडग्गी, सुहास कुंभार, दत्तात्रय शिंदे, महेश जगताप, मेजर पांढरे, बाळासाहेब भोसले, मेजर महारनूर, अविनाश वाघमारे, योगेश वनमाने, अविनाश गडीकर, विठ्ठल निकम, बसवराज चव्हाण, विश्वास खिलारे, नंदा कांबळे, मेजर गायकवाड, विजय रुपनूर, अभय जमदाडे यांच्यासह मोठ्या संख्येने आजी माजी सैनिक उपस्थित होते. प्रारंभी स्वातंत्र्यवीर व क्रांतीवीर बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेचे पूजन जवानांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर तालुक्यातील स्वातंत्र्य सैनिकाच्या कुटुंबियांचा आणि वेगवेगळ्या युद्धात सहभागी झालेल्या जवानांचा सत्कार फाउंडेशनच्या वतीने करण्यात आला. यावेळी बोलताना जमदाडे पुढे म्हणाले की 1942 साली गांधीजींनी चले जावची हाक दिली आणि 15 ऑगस्ट 1947 साली या देशाला स्वातंत्र्य मिळाले. देशाच्या स्वातंत्र्य लढ्यात अनेकांनी आपले आयुष्य पणाला लावले. सांगली जिल्हा देखील क्रांतिकारांचा जिल्हा आहे, मोठा वारसा आहे. हीच परंपरा आज सैन्य दलात देखील आहे. आज जत, आटपाडी, कवठे महांकाळ या तालुक्यातील मोठ्या संख्येने लोक सैन्य दलात आहे. याचा जतवासीय म्हणून आम्हाला अभिमान आहे. अंकुश सोलनकर, बिराप्पा सोलनकर हे भूमिपुत्र देशाच्या संरक्षणासाठी शहीद झाले. अनेक स्वातंत्र्यवीर येथे होऊन गेले आहेत. या सर्वांच्या सुखदुःखात सहभागी व्हावे, त्यांच्या समस्या जाणून घ्यावेत, यासाठी आमचे फाउंडेशन दरवर्षी हा उपक्रम राबवत असते. यावर्षी आपण तालुक्यातील सर्वच आजी माजी सैनिकांना एकत्र करून त्यांच्या अडचणी समस्या जाणून घेण्यासाठी या स्नेह मेळावा आणि सन्मान सोहळ्याचे आयोजन केले असल्याचे सांगितले. प्रत्येक कामाला प्राधान्य. जमदाडे म्हणाले की जत तालुक्यातील प्रत्येक आजी माजी सैनिक, स्वातंत्र्य सैनिक, त्यांचे कुटुंबीय आमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. त्यामुळे त्यांच्या प्रत्येक अडचणी सोडवण्यासाठी आम्ही नेहमीच आपल्या पाठीशी राहू. जतला माजी सैनिकासाठी रुग्णालय, गेस्ट हाऊस आणि सांस्कृतिक भवन उभे राहावे ही मागणी पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करू.
सैनिक शब्दांचा पक्का सरदार पाटील. माजी जवान सरदार पाटील म्हणाले की जत तालुक्यात जवानांचा स्नेह मेळावा घेणारे राव जमदाडे हे पहिले नेते आहेत. खरं तर आमचं सैन्यातील आयुष्य आणि निवृत्तीनंतरचं आयुष्य वेगळं आहे. आम्ही सरळ रेषेत व शब्दाचे पक्के असतो. इथे आल्यावरही तसंच राहावं वाटतं, पण समाजात तसं होत नाही. शासकीय कार्यालयात अडकवून होते, अडचणी असतात. याकडेही समाजाने जाणीवेने भूमिकेतून पाहिलं पाहिजे. नोकरीत एकीकडे -18 आणि +55 डिग्रीपर्यंतच्या प्रांतात काम करणारा सैनिक कसा राहिला असेल याचा विचार व्हावा. यासाठी सैनिकांनी निवृत्तीनंतर आपली मानसिकता बदलायला हवी. प्रकाशराव जमदाडेसारखा तळमळीच्या नेत्याच्या पाठीशी हा जवान नक्की उभा राहील अशी ग्वाही त्यांनी दिली. यावेळी बबनराव कोळी यांनी मनोगत व्यक्त केले. अनेकांनी व्यक्त केली कृतज्ञता. या मेळाव्यात जत तालुक्यातील 400हून अधिक आजी माजी सैनिक सहभागी झाले होते. त्यांनी प्रकाशराव जमदाडे फाउंडेशनच्या या उपक्रमाचे कौतुक केले. आजवर कुणीही आम्हाला कधी विचारले नाही, पण या मातीतील भूमिपुत्राला देशाच्या संरक्षणासाठी काम केलेल्या भूमिपुत्रांची जाणीव असल्याची भावना व्यक्त करत जमदाडे साहेबांना साथ देण्याची ग्वाही अनेकांनी आपल्या भाषणात व्यक्त केली. Bureau report, MJTV news, Jath.